सगळी उशीर आणि मागणी झाल्याची माहिती मिळते शेवटचा वेळ खूप जातो आहे आणि मला ही रात्री उशिरा माहिती मिळाली की हा अहवाल रात्री उशिरा सबमिट झालाय मी काल माननीय मुख्यमंत्री यांची या विषयात भेट घेतली की तिरंगाई नको लवकरात लवकर अहवाल पाहिजे काल रुपाला रुपयाला चाकणकर सुद्धा यांनी प्रेस घेतली त्यातही त्यांनी सांगितलं की तिरंगाई होणार नाही माझ्या माहितीनुसार हा अहवाल रात्री तो सबमिट झालाय आणि येणाऱ्या काही दिवसातच म्हणजे मला वाटतं उद्या परवास त्याच्यावर कठोरातले कठोर निर्णय कारवाई आम्हाला अपेक्षित <muchas> आहे हे तुम्ही कारवाई अपेक्षित आहे म्हणताय दुसरीकडे आहे मी संघटना स्वतःच्या पाठीशी त्या पद्धतीने वक्तव्य आलेले संतोष कदमांचं आहे त्या वक्तव्याकडे तुम्ही कसं बघताय आणि काय त्या संदर्भात मागणी करताय मी सकाळी सोशल मीडियाद्वारे एका चॅनललाच कदमांचं वक्तव्य पाहिलं आणि मला तर आश्चर्य वाटलं की डॉक्टर कदम एवढं सरळ सरळ खोटं बोलत आहेत आणि डॉक्टर असूनही त्यांचा अभ्यास कच्चा आहे कारण त्यांनी असं म्हटलंय की डॉक्टर गैसास यांनी त्या ठिकाणी इस्टिमेट दिलं पण दहा लाख रुपये डिपॉझिटची पावती त्यांनी दिलेली आहे हे कदमांनी नीट डिपॉझिटची पावती बघावी त्यांचं असं म्हणणं की गैसासांची चूक नाही केळकरांची चूक आहे असं कोण म्हणतंय कदम म्हणतात याच्यावरही अनालिसिस होणं गरजेचं आहे दुसरं त्यांनी त्या गर्भवती मातेला जी खऱ्या अर्थानं यांच्या चुकीमुळे स्वर्गवासी झालीय तिला बदनाम करण्याचं काम कदम साहेब आपण केले ते थांबवावं आपण डॉक्टर आहात आपला अभ्यास या विषयातला असला पाहिजे कारण आपण म्हणताय की त्यांना कॅन्सर होता केमोथेरपी झाली त्याचबरोबर थेरपी झाली पण अशा थेरपीमध्ये आठ महिन्याचं बाळण पण राहू शकते का आपण विचार करायला पाहिजे आणि अशी कसलीही थेरपी त्या ठिकाणी झालेली नाहीये हे अहवालाच स्पष्ट होईल मी मुद्दाहून काही गोष्टी लिहून आणल्या त्याच्यानुसार चार चार दोन हजार चोवीस ज्या ज्यावेळेस आमचं पेशंट भेटलं त्यावेळेस ते त्यांनी सांगितलं होतं की डॉक्टर मानसी घैसास यांच्याकडे आपण आय व्ही ची ट्रीटमेंट करा आणि ज्यावेळेस आमचं पेशंट मानसी घाईसासांकडे गेले त्यांना तिथं परिपूर्ण वाटलं नाही म्हणून त्या इंदिरा आय व्ही एफला गेल्या आणि त्याच्यानंतर जवळजवळ एक ते दीड वर्ष ट्रीटमेंट हे घहिसास करत होते त्यांना माहिती होतं की ही प्रेग्नंट आहे दुसरी महत्वाची गोष्ट की दोन एप्रिलला त्यांनी अपॉइंटमेंट घाईसेसांची त्यांना दिली होती पंधरा मार्च दोन हजार पंचवीसला त्यांनी घाईसेसांची भेट घेतली आणि भेटी दरम्यान त्यांना कळलं की ही जी ट्रीटमेंट आहे ही इंदिरा आय ला घेतली आहे त्या मानसी घायसाकडे घेतली नाही आणि म्हणून त्यांनी ते खऱ्या अर्थानं पूर्वगृह दूषित त्यांनी त्या ठिकाणी वीस लाख मागितले नंतर दहा लाख सांगितलं आणि डिपॉझिट लिहून दिलं ही हा सगळा इतिहास आहे मला असं वाटतं मी मागेही म्हटलं जर आपण सुशांत भिसे आणि घैसास यांचे जर आपण फोन रेकॉर्डिंग जर खऱ्या अर्थानं चेक केले तर दूध का दूध पाणी का पाणी होईल आणि या ठिकाणी पेशंटला कुठल्याही प्रकारचं केमो असेल रेडिओ असेल ही झालेली नसताना आपण आपल्या माणसाला वाचवण्यासाठी कदमसाहेब एका मातेवर जे आरोप करतायत त्या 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 ते आरोप करत असताना आपण विचार केला पाहिजे आपल्याही घरात मुलगी आहे आपल्या घरातली बायको आहे अशा प्रकारचे आरोप आपण करता कामा नये मी या गोष्टीचा जाहीर निषेध करतो